ससुराल
साहेब, एक मिनिट साहेब,
अरे बाजूला उभी राहा,
दो दिन से.
माझं बोलणं झालंय. गणोरे साहेबांची हिला घेऊन चला. इथे दोन महिला उभी राहणार, तुम लोग खडे रहो. चलो.
नहीं, ससुर को भी नहीं.
नहीं, उसको भी लो.
बाजूला बाजूला उभी राहा.
त्यांना पण घ्या. नाही नाही, त्यांना नाही घ्यायचंय, तू हिला घ्या. चल चल.
एक नंबर गाडी बोलून त्यांना आलं सांगा ना.
नाही नाही, चला तुम्ही हिला घेऊन चला.
चल बाबा, चल चल बाबा,
चल.
रश्मी,
चल चल.
हाँ, बोलिए.
रश्मी,
हेलो, हाँ बोलिए आशीष जी.
तारी बॅग भले रे, तारे बॅग इम्पॉर्टंट आहे तुझ्या.
हेलो हेलो,
हाँ, आप भी चौकी आओ, मेरी बात हो गई है.
रखो रखो, हेलो, मैं बोलनी बोलणार,
अ, मला जर उत्तर द्या, तुम्ही कोण मराठीत बोलणार?
मी बोलणार.
अच्छा, आज इथे सर्व काही महिला जमलेल्या आहेत, काय विषय आपण मला सांगू शकतात का?
ठीक है, ठीक है.
सर, एका महिलाला ना मानसिक त्रास आणि तणाव आहे. तिला तिचा सासरा घरी घेत नाहीये. एवढी वर्ष, तेरा वर्ष तिने संसार केला तेव्हा ती चांगली होती आणि आता तिला गावाला पाठवलं थोडं गोड बोलून की तू चार सहा महिन्यांनी ये. आणि जेव्हा ही आता आली तर ते लोक दरवाजाच खोलत नाही. कालपासून ही इकडे बिल्डिंगवरती झोपलेली आहे. आजूबाजूवाले तिला चाय पाणी देतात. अजिबात ती लोक दरवाजा खोलत नाहीये. का ना खोलत, कशाला खोलत ते पण माहिती नाही आम्हाला.
अच्छा, पण हे केव्हापासून चाललेलं आहे?
हे आता कालपासनं गावावरनं ती आली की बाबा मला घ्या तुम्ही, का एवढा दिवस थांबवलं, तर आता ती लोक गावावरनं आलेत, नाही घेत आहेत.
तर मी अ, अ, पोलीस पाटील साहेबांना विचारतोय.
इकडचा पण व्हिडिओ घ्या.
અ, સર, અ, હું તમને પૂછવા માંગુ છું કે આ લોકોનું શું પ્રોબ્લેમ છે? એઝ એ પ્રેસ રિપોર્ટર, અત્યારે પ્રેસ રિપોર્ટર છું હું. એઝ એ પ્રેસ ના જવાબ ન उत्तर देत नाही.
हा हा,
બઘા પોલીસ સાહેબ, हे એક પ્રેસ રિપોર્ટરલા તમે જો અત્યારે આડું નહીં કરતા પ્લીઝ.
बघा असं कपडे लावतायत.
ખાલી તમે ખાલી પૂછો શું મેટર છે એ. એ હું જો અત્યારે જો સાંભળો, હું વિનંતી કરું છું, તમે જવાબ આપો.
जिनके
તમને પૂછેલું કે આ શું
तुम्ही थोडं माणुसकी दाखवा जरा बाईचं.
ऐका सर, हे दा- द्वार बंद करून देतात.
फक्त तिला असं त्याला बोला जरा.
एक गुजराती महिला जे चौदा वर्षापासून सासरवाडीला होती आणि आज तिला सासरवाडीमध्ये कोणी घेत नाही, त्यांच्या सासूर वगैरे सर्व ते पोलीस पाटील सुद्धा आलेला आहे, बरीच महिला वगैरे आलेली आहे तिथे, पण कोणाला काही घेत नाही.
चुकीचे माणूस आहे म्हणून.
आणि आपण या विषयावर काय सांगू शकतात?
एका महिलेला न्याय भेटायलाच पाहिजे. न्यायासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. एका महिलाला बिना कारण, बिना काही न सांगता, बिना तिची चुकी न दाखवता काही कारणासर आईकडे ठेवलं, तिकडनं ती परत आली तर तिला घरात घेत नाही आहे आणि तिला इथेच बाहेर ठेवलेली आहे. तिला न्याय भेटायलाच पाहिजे. नाही तिचा काही गुन्हा आहे, नाही तिचा काही आरोप आहे, नाही ती कोणाला परेशान करतात. विनामूल्य हे माणूस इथे त्याला घेत नाही आहे आणि पोरग्याला पण लपून बसलेले आहेत. प्लीज मी सगळ्यांना तुम्हाला विनंती करते, आज एक मुलगी दक्षा परमार, तिला न्याय भेटायला पाहिजे, नाहीतर अशीच सगळी मुली अशाच प्रॉब्लेम मध्ये येऊन त्यांना तफरीक कधीच तिची मिटणार नाही आणि आणि तिचा जीवाचा पण बरं वाईट होऊ शकतं. मी तुम्हाला विनंती करते सगळ्या जनता जनार्दनला, जागृत व्हा प्लीज.
हे कधीपासून वाद चालते, आपण काय बोलू शकता या विषयावरती?
हे गोष्ट आठ महिन्यापासून चालू आहे. ती तिच्या सासरवाडीत गेले होते. तिच्या सासरवाडीमध्ये जाऊन तिच्या मिस्टरांसोबत तिची काहीतरी थोडीशी कारणानुसार बोलणं झालं. त्याच्यामध्ये त्याचा नवरा तिकडनं पळायची कोशिश करायला लागला. ते लोकांनी सांगितलं की जावई बापू तुम्ही आता जाऊ नका, तुम्ही थांबा इकडे, जे काय सकाळी जावा. सकाळी तो निघून गेला, नाही थांबला आणि ती पोरगीला न सांगता इथे मुंबईला येऊन गेला. आणि काय दाखवतो की तिची पण रिटर्न तिकीट होती. हो, तिची रिटर्न तिकीट होती, पण त्यानुसार तिच्याशी तो भांडणं करायला लागला. भांडणं करायची काय, आणि ती पोरगी बोलली तेरा वर्ष मी काढले दुःखात, आता आपण पाच माणसं तुमची, पाच माणसं आपली, आपण सहसा एकदम समाधान करून आपण व्यवस्थितपणे घरी येऊया. तिने तिची बिचारीने एवढीच विनंती मागितली, बाकी तिने काही मागितलं नव्हतं. आणि तिला तिला मधल्या माणसाला मधीत ठेवून, चंदूभाई करून सोलंकी आहे त्यांना मधीत ठेवून चंदूभाईला सांगायला लागले आम्ही उद्या बैठक करू, परवा बैठक करू, असं करून त्या महिलांनी नारी शक्तीमध्ये गुन्हा दाखल केलेला. कसला गुन्हा दाखल केला? खाली तिच्या समाधान करायचा, आपल्या घरी व्यवस्थितपणे जायचा, घटस्फोट घेण्यासाठी नाही, बरोबर आहे. तरी तिथे येऊन तिला बोलले तुला वेगळं राहावं लागणार. ती पोरगी बोलली पप्पा आई आपण सगळे एकत्र राहूया, मला वेगळं राहायचं नाही. तरी तिचं कोणी ऐकलं नाही. तिकडे एक दिवस भेटले आणि एका दिवसानंतर तिच्याशी काही बोलून तिकडनं निघून गेले. इकडे आल्यानंतर त्या पोरगीनी विचार केला की हे लोक तर मला घेत नाहीये, आता मला काहीतरी करून माझ्या घरी तर जावं लागणार. आणि बाहेर ना खबर देतात आम्हाला ती मुलगी पाहिजे नाही, तिला आता एवढी वर्ष झाली, आता आमचं तिच्या ती इकडे आली नाही तर आता आम्हाला ती पाहिजे नाही. का? त्याचं कारण काय असू शकतं? ती का नाही पाहिजे? त्याचं कारण तुम्ही आम्हाला दाखवा की ती कशामुळे नाही पाहिजे. सिनियर सिटीजन आहे, मान्य केलं साहेब, खाली कायदा सिनियर सिटीजन साहेब साठी आहे, एक निर्दोष मुलगीसाठी नाही आहे. हा, सक्षम बिल्डिंग सक्षम बिल्डिंगले लोक, बिल्डिंगचे लोक त्यांना मदतीला आहे, त्या मदती करतात.
अच्छा,
जर ती गुन्हेगार बाई असली असती तर तिला मदत पण सुद्धा केली नसती, बरोबर आहे. पण आज मी धन्यवाद देते या बिल्डिंगच्या सगळ्या लोकांना की जे सगळे सहभागी होऊन त्या बिचारीला पाणी देतात, चहा देतात.
आणि
मी कुणाचं नाव घेणार नाही, पण मी या बिल्डिंगच्या सगळ्या लोकांना धन्यवाद करते की तुमच्यामध्ये इन्सानियत जिंदा आहे. धन्यवाद.
आणि ऐका ऐका, हे महिलाची माहेर कुठे आहे आणि तिचं नाव काय ते पूर्ण जरा माहिती सांगणार का?
हे महिलाचं माहेर पुण्याला आहे, बरोबर आहे. त्याचे आई वडील इकडे आलेले, त्यांना बोलतात माफी मागण्यासाठी आम्हाला बोलवा, आम्हाला पाया पडा. ते बिचारे सगळं करायला आले, तरी त्यांना कुत्रा वाघोडा टाईप मध्ये, म्हणजे एक बोलतात ना की एका माणूस भेटला की त्याला बस बोलायला पाळीच द्यायची नाही आणि इतकं बोलत जात आहेत, इतकं बोलत जात आहेत, ते बिचारे निर्दोष असू जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या करून. आणि समाजाच्या ह्याच्याने पण आमची मिटिंग झाली, समाजा समाजामध्ये आम्ही सहमती घालायची पण कोशिश केली, पण तिकडे येऊन पण एकच विचार केला, आम्हाला ही मुलगी मुलगी नाही पाहिजे, तुम्ही नाही सांगून द्या, ही मुलगी तुम्हाला तुमच्या घरातनं निघून जाणार, अक्षरशः नाही होणार. तुम्ही सिनियर सिटीजन आहे, आम्ही तुमची खरंपणाने खूप बोलतात ना की सिनियर सिटीजनचं एक आम्ही मर्यादा ठेवतो, त्यांना आम्ही प्रणाम पण करतो की ते सिनियर सिटीजन आहेत आमचे, आम्हाला त्यांना हमेशा त्यांची.